तर हाय, नमस्कार फॅमिली, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही मला ओळखत नसाल, पण आता आपली ओळख करून घेऊ, कारण का सगळ्यांचे मला इंस्टाग्रामला प्रश्न पडायचे की ताई तुमचं नाव काय आहे, ताई तुमचं गाव कोणतं आहे, ताई तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता, ताई तुम्ही कुठं राहता, कोणत्या जिल्ह्यात राहता, आणि ताई तुमचं पूर्ण नाव काय आहे, तुमचं लग्न झालेलं आहे का. आणि कोणी कोणी तर अशी पण कमेंट करतात, ताई तुला नवरा चांगला मिळो. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज मी ह्या ब्लॉगमध्ये देणार आहे, कारण की आपले इंस्टाग्रामला झालेले आहे शंभर के. त्याच्यामुळे मग मी ठरवलं होतं की आपले शंभर के झाले की आपण आहे ना एक मस्तपैकी ब्लॉग काढायचा आणि तेव्हापासून ब्लॉगिंग सुरू करायची. तर आपले कालच झालेले आहे शंभर के इंस्टाग्रामवर. तर आपण आता ब्लॉग काढायला म्हटलं मग आज सुरुवात करूया. तर तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या तुम्ही मला खूप सपोर्ट करा आणि खूप खूप आभार तुमचे, मला असंच सपोर्ट केल्याबद्दल. माझे शंभर के तुमच्याचमुळे झालेले आहेत, त्याच्यामुळे तुमचे खूप खूप आभार. आणि चला आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर चला तर आज आपण सुरुवात करूया ब्लॉगची. तर आज मी माझी सुरुवात कुठून करू म्हणजे कळत नाही मला, कारण का असं कन्फ्यूज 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 गोंधळ आला, कारण माझा first vlog आहे आणि याच्या आधी मी कधी ब्लॉग काढला नाही, त्याच्यामुळे मग थोडंसं कन्फ्युजन आहे. तर चला तर मी माझ्या ब्लॉगची सुरुवात पहिल्यांदा माझ्या नावानेच करूया. तर माझं नाव आहे प्रियंका सुरेश सोगवाड. हे माझ्या लग्नाच्या अगोदरचं नाव आहे आणि लग्नानंतरचं नाव आहे प्रियंका विकास कांबळे. म्हणजे का बरं नाव सांगितलं लग्नाच्या अगोदरचं, कारण का माझं ह्या यूट्यूबला प्रियंका सोगेवाड हे नाव आहे, म्हणजे तुम्ही कन्फ्युजन होऊ नये म्हणून सांगितलं मी. आणि माझं गाव म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर, मी इथे सध्याला राहते. आणि माझं सासर जर म्हटलं तर बुलढाणा मेहकरकडं आहे आणि माझं लग्न झालेलं आहे. आता परत परत कमेंट करू नका की ताई तुझं लग्न झालेलं आहे का, ताई तुला नवरा चांगला मिळो, असे खूप सारे क्वेश्चन असतात. आणि ताई तुम्ही कुठं राहता, कोणत्या जिल्ह्यात राहता, तर मग मी छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात राहते, तालुका जिल्हा एकच आहे. आणि सासर म्हटलं तर माझं मेहकर ब्रह्मपुरी आहे, ब्रह्मपुरी गाव आहे, पण आम्ही तिकडे राहत नाही, तर सध्या छत्रपती संभाजीनगरमध्येच राहतो. आणि प्रत्येकजण मग विचारतात ताई तुझं लग्न झालेलं आहे तर मग तू सासरी का राहत नाही, तर मग सासरी मला सासू सासरे नसल्यामुळं. आणि thank you so much सर्वांना, तुमच्या सगळ्यांमुळे माझे शंभर के कंप्लीट झाले. आणि जसं तुम्ही मला इंस्टाग्रामला प्रेम दिले तसं यूट्यूबला पण प्रेम द्या. लवकरच एक हजार subscribe, one K subscriber complete करून टाका प्लीज, एवढीच आशा आहे. आणि तुम्ही ह्या व्हिडिओला खूप सारा सपोर्ट करा, लाईक शेअर करा, म्हणजे मी पुढचा व्हिडिओ पण छान छान व्हिडिओ रोज अपलोड करत जाईन. आणि thank you so much पुन्हा एकदा धन तुमचं, आणि धन्यवाद सर्वांना. Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ज्यांनी मला विश केलं त्यांचे आभार आणि ज्यांनी नाही विश केलं त्यांचे पण खूप सारे आभार. बाय.